ही दृश्य आहेत पालघर जिल्ह्यातील वैतरणा नदीतल्या शार्क माशाची. या माशानं मासेमारीसाठी गेलेल्या तरुणाचा पाय खाल्लाय. मुळात शार्क मासा समुद्रातून नदीत आला कसा आणि नंतर तो मेला कसा, असे प्रश्न तुम्हाला पडले असतील आणि त्याचसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी ही घटना नेमकी काय आहे ते पाहूया. नदीपात्रात मासेमारी करणाऱ्या तरुणाचे शार्कने लचके तोडल्याची धक्कादायक घटना पालघरमधील मनोर परिसरात घडली आहे. या माशाला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. मनोरमधील वैतरणा नदीत विकी गोवारी हा बत्तीस वर्षीय तरुण हा दुपारच्या सुमारास मासेमारीसाठी गेला होता. मात्र याच वेळेस त्याच्यावर दोनशे किलोहून अधिक वजनाच्या महाकाय शार्कनं झडप घातली आणि त्याच्या पायाचा तुकडा पाडला. या तरुणाच्या पायाचा काही भाग हा शार्कनं खाल्ला असून गंभीर जखमी झालेल्या या तरुणावर प्राथमिक उपचार करण्यात आले आणि पुढच्या उपचारासाठी दादरा नगर हवेलीतील विनोबा भावे रुग्णालयात पाठवण्यात आलं. मंगळवारी समुद्राला उधाण आलं होतं. याच उधाणाच्या पाण्यासोबत हा महाकाय शार्क मासा या नदीपात्रात आला. पण उधाणाचं पाणी कमी झाल्यानंतर संध्याकाळच्या सुमारास हा शार्क मृतावस्थेत आढळला. ही घटना नेमकी कशी घडली याची माहिती सागरी जीव अभ्यासकांनी दिली आहे.
आपला आत्ताच नुकसा नुकता वैतरणा नदीमध्ये एका बुलशार्क माशानी एका तरुणावरती हल्ला केलेला आहे. ही दुर्दैवी बाब आहे खरं तर. बुलशार्क ही जी काही जात शार्कची जात आहे ही शुद्ध गोड्या पाण्यामध्ये सुद्धा प्रवास करणारी जात आहे आणि गंगेच्या पात्रामध्ये सुद्धा हे बुलशार्क हे मासे पाहायला मिळतात आणि ते तिथेसुद्धा काही लोकांच्यावरती त्यांनी हल्ले केलेले आहेत. खरं तर आपल्या इथे ही पहिली घटना असेल, पण शार्क हा मासा, बुलशार्क हा मासा विशेषतः समुद्रातून भक्ष्याच्या शोधामध्ये नदीपात्रामध्ये येत असतो आणि शार्कमध्ये विशेष एक बाब अशी असते की त्याच्या शरीरामध्ये जे खनिजांचं प्रमाण आहे किंवा सॉल्ट जे आहेत ते तो युरिया त्याच्या शरीरामध्ये साठवत जातो आणि त्याच्यामुळे गोड्या पाण्यातून खाऱ्या पाण्यात किंवा खाऱ्या पाण्यातून गोड्या पाण्यात प्रवास केल्यानंतर त्याला फारसा काही त्रास होत नाही आणि त्याच्यामुळे हे मासे भरतीच्या वेळेला समुद्रामध्ये समुद्रामधून नदीमध्ये येतात आणि नदीमध्ये जे उपलब्ध मासे किंवा खाद्य आहे ते खाऊन ते पुन्हा भरतीच्या सोबत समुद्रामध्ये जातात. आता आपल्याकडे बुलशार्क हा मासा मिळायला लागलेला आहे, याचा अर्थ असाही असू शकतो की आपण जो काही धरणांमधलं खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी उपसा करतोय त्याच्यामुळे नदीपात्रामध्ये गोडं पाणी कमी राहतं, परिणामी खारं पाणी जास्त लांबपर्यंत नदीपात्रामध्ये शिरतं उलट, आणि त्यामुळे जास्त लांबपर्यंत हे समुद्रातले जे काही मासे आहेत हे नदीपात्रामध्ये येतात. तर हेही एक कारण असू शकतं की धरणांमधून जो काही उपसा होतोय फार मोठ्या प्रमाणावरती शहरांसाठी विशेषतः. तर त्याच्यामुळे हे मासे अशा प्रकारे नदीपात्रात येत येत असू शकतात. तर याच्यापुढे देखील ह्या अशा घटना घडू शकतात. त्याच्यामुळे बुलशार्क एक मिळाला तर साहजिकच तिथे आजूबाजूला आणखी बुलशार्क ह्या प्रजातीचे मासे असू शकतात आणि ते अशा प्रकारचे हल्ले करू शकतात. त्याच्यामुळे नदीपात्रामध्ये उतरताना आत्तापासून पुढे खूप सावध राहणं गरजेचं आहे. आणि समुद्र कशा रीतीने मासळींनी भरलेला राहील ह्याची स ही ह्याची खरं तर जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे, जेणेकरून हे मासे नदीपात्रामध्ये फार लांबपर्यंत खाद्यासाठी विचरण करणार नाहीत. तरी ही जी काही दुर्दैवी घटना आहे त्या घटनेतून तो मुलगा लवकरच बरा होऊ आणि ह्या शार्क माशांनासुद्धा, कारण हे शार्क मासे क्रिटिकली एंडेंजर्ड प्रजातीमधले मासे आहेत. काही ठिकाणी रेडबुकमध्ये वल्नरेबल स्पीसीज म्हणून पण म्हटलेलं आहे याला, तर गँगॅटिक बुलशार्क आहेत त्यांना क्रिटिकली एंडेंजर्ड असं देखील म्हटलेलं आहे. तर ही थोडक्यात आपण शार्कच्याबद्दल माहिती पाहिली.
बुल प्रजातीचा हा शार्क खाऱ्या आणि गोड्या पाण्यात सुद्धा राहू शकतो आणि त्यामुळंच या नदीत काही शार्क असू शकतात अशी शक्यता अभ्यासकांना वाटते आणि त्यामुळंच नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. पालघरहून राहुल पाटील, Lokmat डॉट कॉम.